आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुढच्या बातमीकडे वळूयात आणि धक्कादायक बातमी कळतीये नवी मुंबईमधून, कारण नवी मुंबईमध्ये तब्बल 8 कोटी 4 लाख रुपयांच्या विदेशी सिगरेट जप्त करण्यात आल्या असं कळतंय. भारतात तस्करी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. नवी मुंबईतली बातमी आपण बघतोय. डीआरआयच्या मुंबई विभागीय पथकानं ही सगळ्यात मोठी कारवाई केली असं म्हणावं लागेल, कारण थोडी थोडके नाही पण 8 कोटी 4 लाखांचा हा मुद्देमाल आहे, ज्याच्यामध्ये विदेशी सिगरेट जप्त करण्यात आलेले आहेत नवी मुंबईमधून. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. रिद्धेश, काय ही नेमकी मोठी कारवाई म्हणावी लागेल आणि या व्यतिरिक्त आणखी काही हाती लागले का या सगळ्या प्रकरणामध्ये?
नक्कीच आपण पाहिलं तर मागील काही दिवसापासून DRIच्या अशा मोठ्या कारवाई मुंबईसह नवी मुंबईमध्ये त्यांच्यातून करण्यात आल्या आणि त्यामध्ये ही सर्वात मोठी कारवाई ही समजली जाते, कारण DRIच्या अधिकाऱ्यांनी मुंबईसह नवी मुंबईमध्ये जे आंतरराष्ट्रीय सिगरेट असतात ते त्यांनी जप्त केले, ज्याची आंतरराष्ट्रीय किंमत आहे तर जवळपास 8 कोटींपेक्षा जास्त आहे. महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण आंतरराष्ट्रीय रॅकेट होता जो पर्दाफाश DRIच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याचबरोबर त्याचे जे साथीदार आहे त्यांना देखील बेड्या हे ठोकण्यात आल्या. जवळपास 50 लाखपेक्षा जास्त जे सिगरेट होते आणि त्याची आंतरराष्ट्रीय किंमत 8 लाखपेक्षा जास्त आणि तो DRIच्या अधिकाऱ्यांनी त्याचा पर्दाफाश केला आहे. दरम्यान हे सिगरेट ते जे मुंबईमध्ये आणले होते ते कोणाकोणाला ते देणार होते, त्या संपूर्ण त्यांचं जे वाटण होते ते कशा पुढे प्रकार होते त्याचा पुढील तपास आहे तो सुरू आहे. मात्र मागील अनेक दिवसापासून DRIचे अनेक कारवाई सुरू आहे, त्यातली सर्वात मोठी कारवाई ही समजली जाते ज्याची आंतरराष्ट्रीय जी सिगरेट पकडली गेली, आंतरराष्ट्रीय रॅकेट तो पर्दाफाश करण्यात आला, ज्याची आंतरराष्ट्रीय किंमत जवळपास 8 लाखापेक्षा 8 कोटींपेक्षा जास्त आहे.
जी रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.